हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आणखीन एका ब्लॉगमध्ये आणि आजचा हा व्हिडिओ आहे मिनी ब्लॉगचा. तर ह्या ब्लॉगमध्ये आज मुलांना शाळेत टिफिनला मला पालकचे पराठे द्यायचे होते, तर त्याचीच ही तयारी चालू आहे. तर पालक ही स्वच्छ निवडून ठेवलेली होती आणि ती 3-4 पाण्याने स्वच्छ अशी धुवून मी इथं घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता हे पराठे खूप अप्रतिम लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी मी इथे हे पालक धुवून घेतलेले आहे स्वच्छ 3-4 पाण्याने आणि एका कढईमध्ये ती पाणी न टाकता अशीच झाकण ठेवून वाफवून घेतली. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या, 3-4 मिरच्या आणि आलं, थोडंसं बडीशेप, जिरे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्सरला बारीक करून घेतले. त्याच्यानंतर जी वाफवलेली पालक आहे ती या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून तीसुद्धा आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे. त्यानंतर एका परातीमध्ये गव्हाचं पीठ, रवा, बेसन पीठ, चवीनुसार मीठ आणि 2 ते 3 चमचे तेल किंवा तुपाचा वापर करून ते हलक्या हाताने चोळून घ्यायचं आहे पिठाला. आणि त्याच्यामध्ये आपण जे मिक्सरला पालकची ब्लेंड केलेलं आहे, जी प्युरी केली आहे ती इथं टाकून घ्यायची आणि हलकंसं पाणी मिक्स करून त्याचं पीठ मळून घ्यायचं. आणि याच्यामध्ये तुम्हाला हवं असल्यास पांढरे तीळ टाकू शकता, ज्याने आपली पालक पराठे जे आहेत ते अधिक पौष्टिक होऊ शकतात. तर हे आपण पीठ मळूया पहिले. पीठ मळल्यानंतर त्याला हलकंसं तेलाने पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आणि त्या पिठाचा एक हुंडा घेऊन चपाती जसं आपण फोल्ड करून तूप किंवा तेल लावून आणि पीठ लावून जसं फोल्ड करतो आणि त्याच्यानंतर चपाती लाटतो, त्याच पद्धतीने आपण हे पराठे करणार आहोत. अशा पद्धतीने पराठे केल्यामुळे ती फुलती आणि लेअर खूप छान येतात आणि चवीला खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने आपण हे पुरी किंवा पराठे तयार करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छोटे छोटे असे मी पराठे केले आहे, फार मोठे पण नाही. मुलांच्या टिफिनसाठी मी थोडेसे असे छोटे छोटे पराठे केले आहे. तर तुम्ही बघू शकता तव्यामध्ये पराठ्याला टाकलेलं आहे आणि त्याला हलकंसं तूप सोडून दोन्ही साईडून छान पद्धतीने भाजून घ्यायचं. आणि हो, अशा पद्धतीने आपले पराठे तयार आहे आणि मुलांना खूपच आवडले होते. तुपामुळे खूप चविष्ट लागतात आणि ट्राय करून बघा, खूप छान लागतात. अगदी करायला सोपे आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Flames of love extinguished and fully past and gone. Is thy sweetheart now grown so cold that loving breast of That thou canst never once reflect on auld lang syne. My heart is ravished with delight when thee I think upon. All grief.